नमस्कार रसिक श्रोते हो, मनाचे काव्य या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी सादर करतोय आज माझी परीक्षा ही रचना, माझ्या पहिल्या काव्यसंग्रह मायेचा पदर यातली. जिंदगी घे परीक्षा कितीही तू माझ्या संयमाची, जिंदगी घे परीक्षा कितीही तू माझ्या संयमाची, आठवण आहे मला प्रत्येक नियमाची, आठवण आहे मला प्रत्येक नियमाची. जरी पायदळी तुंबले माझ्या भावनांना, जरी पायदळी तुंबले माझ्या भावनांना, विसरू कसा मी त्या हळव्या क्षणांना, विसरू कसा मी त्या हळव्या क्षणांना. फोडला हंबरडा मी फोडला होटा हो, फोडला हंबरडा मी फोडला होटा हो, वेदना अंतरीच्या कुणीतरी ऐका हो, वेदना अंतरीच्या कुणीतरी ऐका हो. कुठे शोधू खांदा आधाराचा आता, कुठे शोधू खांदा आधाराचा आता, सदा पाठीराखा बाप माझा होता. कुठे शोधू खांदा आधाराचा आता, सदा पाठीराखा बाप माझा होता. हळुवार फुंकर बाप माझ्या वेदनावर, हळुवार फुंकर बाप माझ्या वेदनावर, लेप हळदीचा होता जिव्हारी जखमावर, लेप हळदीचा होता जिव्हारी जखमावर. बाप नव्हता खचला मीही ना खचणार, बाप नव्हता खचला मीही ना खचणार, एकटाच संकटाशी मीही झुंजणार. बाप नव्हता खचला मीही ना खचणार, एकटाच संकटाशी मीही झुंजणार. निर्धार पाहुनी माझा होते कैकांची गोची, निर्धार पाहुनी माझा होते कैकांची गोची. जिंदगी घे परीक्षा कितीही तू माझ्या संयमाची, जिंदगी घे परीक्षा कितीही तू माझ्या संयमाची, आठवण आहे मला प्रत्येक नियमाची, आठवण आहे मला प्रत्येक नियमाची. धन्यवाद. माझ्या कविता जर आपणास आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.